हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार नेहमीप्रमाणे, मी पण मजेतच आहे. तर मला एका ताईंचा डी एम आलेला की त्यांनी रिक्वेस्ट केलेली की माझ्या मानेवरती खूप काळे डाग आहेत आणि त्यासाठी मला काहीतरी पर्याय सांगा. तर त्यासाठी सॉफ्ट पद्धतीने पर्याय आहे. एक चमचा बेसन पीठ घेतलंय आणि दोन चिमूटभर तुरटी घ्यायची आहे वाटून, दोनच चिमूट, अगदी चिमटीत जेवढी बसती तेवढी दोन चिमूट घ्यायची आहे. ही एकदम सॉफ्ट पद्धतीने आपल्या स्किनवरती काम करते की फटाफट रिझल्ट आलाय आणि फटाफट परत काळं पडले असं होत नाही. हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायचे तर तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट येणार आहे. दोन चमचे दोन चिमूट मी तुरटी पावडर घेतलेली आहे आणि अर्ध लिंबू घ्यायचं आहे. जर काय एक चमचा बेसन पीठ तुम्ही घेतलंय तर अर्ध लिंबू घ्यायचं आहे. हे हे जे मिश्रण आहे ते केम केमिकल रहित आहे, याच्यात अजिबात कुठलंच केमिकल नाही. यात हळद टाकली मी दोन चिमूट आणि थोडंसं पाणी घालून दाटसर असं मिश्रण करायचं आहे याचं. तुम्ही बघू शकताय मी कुठलंही केमिकल ह्याला वापरलेलं नाही. हे फेटून फेटून एकजीव करायचं एकदम अशा कन्सिस्टन्सीमध्ये झालं पाहिजे. अजून थोडंसं थिक झालं तरी चालतंय. आणि हे तुम्ही हातावर, कोपरावर, मानेवर, गळ्यावर, पायांच्या घोट्यावर, पायावर सुद्धा लावलं तरी चालतंय. फक्त ह्याचं असं आहे की हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट एक आठवड्यात एकदम चांगला रिझल्ट येऊ शकतोय. आता मी हे दाखवत आहे तुम्हाला लावलेलं, मी एका हातासाठीच केलेलं आहे आणि दहा मिनटं थांबायचं लावून. याने तुमची स्किन एकदम तुळतुळीत तुकतुकीत होती, कलर चेंज होतोय पण कलर फास्ट चेंज होत नाही. राऊंड सर्कलमध्ये ते चोळून चोळून काढायचे. मी तो स्पंज घेतलेला आहे. तुमच्याकडं रुमाल असेल थोडासा जरा खरबरीत तरी चालू शकतंय. जर गळ्यावर मानेवर करायचं म्हणलं तर खरबरीत रुमाल घ्यायचा नाहीये, त्याने रॅश येऊ शकते. त्यामुळे मी स्पंजच घेतलेला आहे हातावरती पण. बघू शकताय तुम्ही हाताचा कलर कसा चेंज झालेला आहे, कोपूर पण कसा झालेला आहे बघू शकताय. एका वॉशमध्ये एवढा फरक झालेला आहे सत्तर टक्के. हे असं तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायचे तर तुमचा कलर पहिला होता तसा जाग्यावर येतोय, काळा अजिबात दिसत नाही. बघू शकताय दोन हातात दोन कोपरात कसा फरक पडलेला आहे ते. अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे.
बघू शकताय किती फरक पडलेला आहे ते. आणि ह्याला मॉइश्चरायझर करायचं आहे आपल्याला. हे मी जेवरचंच मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. ह्याने नंतर सगळं झाल्यानंतर मसाज द्यायचा आहे, म्हणजे स्किन ड्राय पडत नाही. एकदम तुळतुळीत अशी होती. तुम्हाला अजून एक रिझल्ट दाखवणार आहे मी तो पुढे. बघू शकताय कोपरात, हाताच्या पंजावरती किती फरक पडलेला आहे ते बघू शकताय तुम्ही. हे एका वॉशमध्ये एवढा रिझल्ट आलेला आहे. तर आठवड्यातून तुम्ही दोन ते तीन वेळा केल्यानंतर किती रिझल्ट येईल. फास्ट रिझल्ट काही उपयोगीचा नसतो, त्यामुळे हे असं तुम्ही आठवडाभर करत राहा. त्या ताईंना पण माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही हा पर्याय करून बघा. मी अजून एक पर्याय दाखवणार आहे तुम्हाला, जो मान काळी पडलेली आहे त्याच्यावरती मी करून दाखवलेला आहे तुम्हाला प्रयोग हा. पहिली पण आता बघितलेली आहे तुम्ही. हे पण मी दहा मिनटं ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही ह्याचा रिझल्ट काय आला आहे ते. सत्तर टक्के पहिल्या वॉशमध्ये फरक पडतोय. आणि हे केमिकल रहित आहे, केमिकल अजिबात कुठलंच वापरलेलं नाही आहे. हे सगळं घरातल्या वस्तूंपासून केलेलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला रिझल्ट सांगा. तोपर्यंत धन्यवाद.